प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिल्यानंतर या जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहेत ते सातत्याने राजीनामा देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज मोहोळ शहरातील युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील राजीनामा दिलेला आहे. आपल्यासोबत हे पदाधिकारी आहेत, काय सांगाल, का आपण राजीनामा देत आहात?
नमस्कार, मी अभय तानाजी देशमुख. मी युवा सेना तालुका प्रमुख म्हणून कार्यरत होतो. तरी मी माझ्या पदाचा राजीनामा आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडं मी सुपूर्द करीत आहे. याचे कारण म्हणजे आमचे गुरुवर्य, आमच्या सगळ्या युवकांचे मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांना वेळोवेळी पक्षात केली जाणारी त्यांची मुस्कटदाबी, त्यांना वेळोवेळी पक्षात दिले जाणारे दुय्यम स्थान आणि याच कारणामुळे त्यांनी त्यांच्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि त्याच धर्तीवर मी माझ्या पदाचा
आपण प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्याशी चर्चा देखील केली असेल तर कशामुळे राजीनामा देत आहेत, त्यांच्याशी काय चर्चा झाली?
याचं मुख्य कारण म्हणजे स्थानिक पातळीवरील निवडीत देखील त्यांना विचारात न घेता झाल्या आणि असे विविध पक्षांतर्गत विषय असल्यामुळं सावंत सरांनी हे सगळे उचित समजून राजीनामा दिला आणि त्यांचंच एक त्यांना एक पाठबळ म्हणून किंवा त्यांच्याच विचारावर चालणारा मी एक युवा सैनिक म्हणून मी माझ्या पक्षाचा पदाचा राजीनामा देत आहे.
आता शिंदे सेनेत नवीन पदाधिकारी देखील जिल्ह्यात येताना दिसतात, त्यांना देखील पदं मिळाले आहेत, तर जे जुने पदाधिकारी आहेत तर त्यांच्यावर जे काय नाराजगी किंवा जे पदाधिकारी आहेत त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
हाच विषय आहे की गेली 3 वर्ष शिंदे साहेबांनी गुवाहाटीला जाऊन जो नवीन महाराष्ट्रात एक बंडाचा झेंडा हाती घेऊन एक महाराष्ट्रात नवीन एक दिशा दाखवली महाराष्ट्राला, तेव्हापासून सन्माननीय सावंत सर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आणि आम्ही सावंत सरांबरोबर काम करत असताना गेल्या वर्षभरात आयाराम गयारामांनाच पक्षात जास्त महत्त्व मिळत आहे. त्यामुळे पक्षात निष्ठेने काम करणाऱ्या आमच्यासारख्या किंवा सावंत सरांसारख्या नेत्यांना म्हणावंसं स्थान पक्षात आता दिलं जात नाही आहे आणि याच कारणामुळं
आता जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या कामावर देखील नाराज असल्याची चर्चा आहे, तर का नाराज आहात?
हां, आता गेल्या विधानसभेत जिल्हाप्रमुखांनी, सन्माननीय जिल्हाप्रमुखांनी पक्षादेश डावलून, महायुतीचा धर्म डावलून विरोधी पक्षाचं काम केलं. याचंही पक्षाने मानावी अशी दखल घेतली नाही, पुन्हा त्यांना तोच मान पक्षात. या अशा अनेक कारणामुळं हे नाराजीचं प्रमाण वाढत चाललं होतं आणि याचंच रूपांतर आता ह्या झालेल्या राजीनाम्यातून दिसून येत आहे.
आता आपले किती पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिले?
सोलापूर जिल्हाभर युवा सेना असो, महिला आघाडी असो किंवा शिवसेनेच्या बऱ्यापैकी पदाधिकाऱ्यांनी राजीनामा त्यांचे सुपूर्द केलेत वरिष्ठांकडे, पक्षश्रेष्ठीकडे म्हणा, आणि मीही माझ्या युवा सेना तालुका प्रमुख पदाचा राजीनामा सादर
आता यापुढची काय भूमिका असेल मग?
मुळात राजीनामाच आम्ही आमचे नेते, माझे मार्गदर्शक सन्माननीय शिवाजीराव सावंत सर यांच्या राजीनाम्याला एक पाठबळ म्हणून देत आहे आणि नंतर यापुढची त्यांची जी दिशा असेल तीच, त्यांची जी वैचारिक भूमिका असेल तीच माझी असणार आहे आणि मी सध्या तरी शिवसैनिक म्हणून प्रामाणिकपणे इथून पुढे काम करणार.
आता येत्या काही दिवसात, महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, तर काय परिणाम होईल मग?
ना, परिणाम तर होणारच, पण त्यावर बोलण्या इतकं मी उचित नाही. परिणाम तर होणार त्याचे, माझा विचार पक्ष करेल, मी इतकंच सांगू शकतो.
आपण जर पाहिलं तर हे युवासेना शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिल्यानंतर या जिल्ह्यात राजीनाम्याचं सत्र सुरू आहे. प्राध्यापक शिवाजी सावंत हे काय निर्णय घेतात यावर या शिंदे सेनेचं भवितव्य अवलंबून आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यावर देखील परिणाम होणार आहे.